श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडवा कधी व तो कसा साजरा करावा, त्यामागील कथा, पूजा कशी करावी या सर्वांची माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि श्री स्वामी समर्थ असे नक्की कमेंट करावे. गुढीपाडव्याला चैत्र प्रतिपदा असेही म्हणतात. संपूर्ण वर्षभरात चार शुभ मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त. हिंदूंच्या कालगणनेनुसार चैत्र हा वर्षातला पहिला महिना गणला जातो. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतू सुरुवात होते. नव्या वर्षातील पहिल्या महिन्यातील पहिल्या दिवसाला आपण गुढीपाडवा असे म्हणतो. चैत्र हा शब्द चित्र या संस्कृत शब्दावरून तयार झालेला आहे. चित्र म्हणजे विविध. वसंत ऋतूत सृष्टीची शोभा विविध रूपाने वाढलेली असते. या नयनरम्य चैत्र महिन्याचा पहिला दिवस वर्ष प्रतिपदा म्हणून साजरा केला जातो. गुढीपाडवा या शब्दामधील गुढी म्हणजे स्वातंत्र्याची ध्वजा व पाडवा म्हणजे विजयध्वज. असे मानले जाते की याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली. प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा याच दिवशी वध करून अयोध्या नगरीत प्रवेश केला. त्यावेळेस लोकांनी अयोध्या नगरीत गुढ्या व तोरणे उभारून दिवस आनंदाने साजरा केला. तोच हा गुढीपाडव्याचा दिवस. असे मानले जाते की चेदी देशात वसू नावाचा राजा राज्य करीत होता. धर्मपालन करणारा राजा तपश्चर्या करत असताना त्यांना देवांकडून वेळूची काठी मिळाली. राजाने त्या काठीला शृंगारून भक्तिभावाने तिची पूजा केली व राजभवनासमोर त्या काठीला उभे केले. तेव्हापासून गुढी उभारण्याची प्रथा सुरू झाली. इंग्रजी कॅलेंडरमध्ये एक जानेवारी रोजी जसे आपण भरपूर काही नवीन संकल्प करत असतो, त्याचप्रमाणे मराठी किंवा महाराष्ट्रातील लोकसुद्धा या दिवशी नवीन विचार, सद्विचार, सदाचार यांचा संकल्प करतात. तसेच जीवनात यशस्वी होण्यासाठी आकाशाला गवसणी घाल. गुढी आपल्याला हा संदेश देते की मी जशी उंच आहे, निळ्या आकाशाशी नाते सांगते आहे, तशी तुमची प्रगती होऊ द्या, सेवेत सातत्य असू द्या, तुम्हीही माझ्यासारखी आकाशाला गवसणी घाला. या दिवशी सर्वांनी सूर्योदयापूर्वी उठून अभ्यंग स्नान करावे. सकाळी चहा दूध पिण्यापूर्वी कडुलिंबाचा पाला खातात. लिंबाचा पाला कडू असल्या कारणाने त्याबरोबर तुम्ही गूळही खाऊ शकता. आयुर्वेदिक दृष्टीने हा पाला अत्यंत गुणकारी आहे. तो खाल्ल्याने आरोग्य, बल, बुद्धी आणि तेज वाढते. कडुलिंबाचा पाला थंड असल्याने ह्या उष्ण वातावरणात आपल्याला फायदा होतो, मेंदूला तरतरी येते. खरे म्हणजे कडुलिंबाचा पाला खातेवेळी आपल्याला जीवनातील एक सत्यही समोर येते की यशाच्या शिखरावर पोहोचताना त्या वाटेवर कडू घोटही प्यावे लागतात. जीवनातील क्रमही आपल्याला समजून घ्यावा लागतो की सुख आल्यानंतर दुःख हे येणारच, त्यामुळे त्या दुःखाला आनंदाने स्वीकारा आणि आपली वाट पुढे चालत राहावी. आपण मनुष्याने न डगमगता हसतमुखाने विघ्नांचा सामना करावा व जीवनात येणाऱ्या सुखदुःखांनी निराश न होता गरज पडली तर कडू घोट पिऊनही यशाचे शिखर गाठता येते. आता आपण पूजा कशी करावी हे बघूया. सर्वप्रथम पूजेचे साहित्य बघूया. गुढी उभारण्याकरिता पितळाचा, तांब्याचा किंवा चांदीचा तांब्या घ्यावा. कडुलिंबाचा डगळा, साखरेची गाठीहार, जरीचा खण, कपडा किंवा साडी, फुलांची माळ व वेळूची काठी असे साहित्य लागेल. कडुलिंबाचा कोवळा पाला, फुले स्वच्छ धुवून गुढीच्या टोकाला सोवळे किंवा कोरे वस्त्र कडुलिंबाच्या पाल्यासहित बांधावे. त्यावर एक कलश किंवा तांब्या पालथा ठेवावा. त्याला साखरेचे कंकण, हार घालावे व पुढील मंत्र म्हणावा. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्तेस्मिन वस्त्रे नित्यम मदगृहे मंगलम कुरु. हा मंत्र म्हणून झाल्यावर ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राने गुढीची पंचोपचार पूजा करावी. गुढीची पूजा झाल्यानंतर गुढी घराबाहेर, गॅलरीत, गच्चीवर किंवा खिडकीच्या बाहेर उंच ठिकाणी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन पंचांगाचेही पूजन केले जाते. या दिवशी प्रवेशद्वारालाही आंब्याच्या पानांचे तोरण लावावे. गुढीला नैवेद्य म्हणून या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये विशेष पूजा करावी. दुपारी शेताच्या मध्यभागी एक खड्डा करावा. त्यात एक व्यक्ती जेवण करेल एवढा नैवेद्य अर्पण करावा व काळ्या मातीला जी सीते समान आहे त्यांना नैवेद्य स्वीकारण्यास प्रार्थना करावी. नंतर एक वडाची मुळी व रंगारी हिरडा कुटुंब प्रमुखाने हातात धरून त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. त्यानंतर त्याची पंचोपचार पूजा करावी. त्या वस्तू लाल कापडात बांधून प्रवेशद्वाराच्या चौकटीला घराच्या आतल्या बाजूस टांगावे. हा तोडगा आपल्याला जवळील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातही उपलब्ध असतो. त्यामुळे घरातील व्यक्तींचे आजारांपासनं, बाधांपासनं आणि संकटांपासून संरक्षण मिळते. गुढीपाडव्याच्या दिवशी धनप्राप्ती व व्यापार प्रगतीसाठी व धनधान्य समृद्धीकारक असे अजून दोन तोडगेही आपण करू शकतो. हे सर्व तोडगे जवळील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये उपलब्ध आहे.
ह्या तोडग्यांसाठी एका पिवळ्या पोटलीमध्ये अवश्य ते साहित्य दिलेले आहे. त्या पोटलींची सुगंधी अगरबत्तीने पंचोपचार पूजा करावी. धनप्राप्ती व व्यापार प्रगतीची पोटली समोर ठेवून शिवमहिम्नचा पाठ करून एक सफेद फूल पोटलीस व एक फूल पिंडीस वाहावे. नंतर पोटली किंवा पिशवी तिजोरीत, कपाटात, धन भांडारात किंवा दुकानाच्या गल्ल्यात ठेवावे. हे केल्याने अकस्मात धनप्राप्ती व व्यापारात प्रगती होण्यास मदत होते. दुसरा जो तोडगा आहे ज्यामध्ये धनधान्य समृद्धीकारक पोटली उजव्या हातात घेऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळ जप करावा व तिला गुगुळाचा धूप दाखवावा. ही पोटली स्वयंपाकघराच्या किंवा देवघराच्या ईशान्य कोपऱ्यात पिवळ्या दोऱ्याने बांधावी. वर्षातील चार मुख्य मुहूर्तांपैकी गुढीपाडव्याचा मुहूर्त असल्याकारणाने या दिवशी नवीन कार्यास शुभारंभ करतात. या दिवशी श्री राम नवरात्र व चैत्र नवरात्रास प्रारंभ होते. म्हणूनच चैत्र नवरात्रापासून रामनवमीपर्यंत श्री रामरक्षाचे पठण करावे. चैत्र नवरात्रापासून चैत्र पौर्णिमेपर्यंत घरातील सुवासिनींनी कुलस्वामिनीची सेवा म्हणून दुर्गा सप्तशतीचे चौदा किंवा एकवीस पारायणे करावीत. गुढीपाडव्याच्या दिवशी लहान मुलांनीही पाटीवर सरस्वतीचे पूजन करावे. पाटीवर चंद्र, सूर्य, सरस्वतीची रांगोळी अगर चित्र काढावीत व त्यावर हळद, कुंकू, अक्षता, पैसे, सुपारी व फुले वाहावीत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा आणि अगरबत्तीने ओवाळून घ्यावे. गुढीपाडव्याच्या दिवशी गावातील श्रीरामाच्या मंदिरात साखरेची माळ रामाला अर्पण करावी. गुढीला जसे सकाळी लवकर उभारण्याची प्रथा आहे त्याचप्रमाणे गुढीला सायंकाळी चार वाजेच्या आत केव्हाही उतरावी. गुढी उतरवण्यापूर्वी गुढीला हळद, कुंकू, अक्षता वाहून पूजा करून घ्यावी. गुढीपाडवा हा सण कधीपासून साजरा केला गेला ह्याबद्दलची आपण कथा बघणार आहोत. प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण आणि सीता यांनी चौदा वर्ष वनवासात काढली. त्यावेळेस भरत अयोध्याचे राज्य चालवीत होता. तो रामचंद्रांच्या येण्याची वाट पाहत होता. चौदा वर्ष पूर्ण होताच उद्या सकाळी ठरल्याप्रमाणे जर श्री रामचंद्र प्रभू अयोध्यात परतले नाहीत तर आपण स्वतःला जाळून घ्यायचे असे त्याने ठरवले होते. श्री रामचंद्रांचा अयोध्यात येण्याचा दिवस उजाडला व भरत मनोमन श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मण यांचे स्मरण करू लागला व तो चितेकडे धाव घेऊ लागला. त्याच वेळेस बजरंगबली हनुमान पुढे आले व भरतास वंदन करून श्रीराम येत असल्याची सूचना दिली.
भरताला खूप आनंद झाला व त्याने शत्रुघ्नाला सांगितले की संपूर्ण अयोध्या नगरीला सजवा, श्रीरामचंद्रांच्या स्वागताची तयारी करा. सर्वत्र आनंदी आनंद झाला. नंदीग्रामापासून अयोध्यापर्यंत लोकांनी सुगंधी पाण्याचा सडा टाकला. शंख, शिंगे, झांजा यांच्या आवाजाने सारे आकाश दुमदुमू लागले. त्याच वेळेस श्रीरामचंद्र प्रभू अयोध्यात आले. भरत श्रीरामचंद्रांच्या पादुका डोक्यावर घेऊन पुढे आला. भावाभावांची भेट झाली व अयोध्यावासी या विलक्षण क्षणाचे साक्षीदार झाले. त्यावेळेस अयोध्यावासियांनी घरोघरी तोरणे व गुढ्या उभारल्या व आपला आनंद व्यक्त केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. शालिवाहनाच्या पराक्रमाचाही हाच विजय दिन मानला जातो, म्हणजेच चैत्र पाडवा दिवस. या दिवसापासून शालिवाहन शक वर्षाची सुरुवात झाली. दक्षिण भारतात हाच वर्षारंभ मानतात. या दिवशी ब्रह्मदेवाची वेगवेगळ्या पद्धतीने पूजा केली जाते. नवे पंचांग आणून त्याची पूजा करतात. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याची संपूर्ण माहिती, पूजा कशी करावी, त्यामागचे शास्त्र हे सर्व बघितले. इतर सणांच्या माहितीसाठी व सेवा कशी करावी, पूजा कशी करावी याबद्दलचे व्हिडिओ स्क्रीनवर येत आहे. कृपया त्यावर क्लिक करून व्हिडिओ संपूर्ण बघावा. आजची जर माहिती आपल्याला आवडली असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि श्री स्वामी समर्थ असे नक्की कमेंट करावे. श्री स्वामी समर्थ.